Lagnanantar Hoilach Prem या मालिकेत आतापर्यंत आपण पाहिलं की काव्या गरोदर नाहीये हे कळताच मानिनी आता सगळ्यांना जरा मनावर घ्या असं सुचवते. अगदी हट्टाने ती काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनीला हनीमून प्लॅनिंग करायला लावते. आजच्या भागात आपण पाहू की रम्या आणि वसू आत्या काव्या आणि जीवाच्या प्रेमाचे पुरावे शोधत असतात. हातात बॉम्ब आहे पण आग लावायला काडीच सापडत नाहीये असं वसू आत्या म्हणते. आग या शब्दावरून रम्याला जीवाचा फार्म हाऊसवर घडलेला अपघात आठवतो. जीवाने छातीवर असलेल्या काव्याच्या नावाचा टॅटू जाळून घेतलेला असतो, पण घरी मात्र खोटं सांगितलेलं असतं. काव्यानेही तेव्हा नकळत काही गोष्टी सांगितलेल्या असतात. त्यामुळे रम्या आणि वसू फार्म हाऊसवर जाऊन पुरावा शोधायचं ठरवतात. तर हॉलमध्ये बसून सगळे फिरायला कुठे जायचं याचं प्लॅनिंग करतात. जपानला जाऊया असं पार्थ म्हणतो, तर काव्या मनालीचा ऑप्शन सुचवते. कुणाचेही पर्याय जीवाला पटत नाही. शेवटी तूच प्लॅन कर, आम्ही तिथे येतो असं सगळे ठरवतात. हे बोलताना चुकून काव्या जन्मेजयऐवजी जीवा अशी हाक मारते आणि नंदिनीला थोडं आश्चर्य वाटतं. जीवा या ट्रिपची जबाबदारी घेतो आणि हा विषय इथे संपतो. रम्या आणि वसू दुसऱ्या दिवशी सकाळीच फार्म हाऊसवर निघायचं ठरवतात. दुसऱ्या दिवशी सगळे देशमुख नाश्ता करत असतात. तुम्ही हे फिरायला जायचं मनावर घेतलं ते बरं झालं असं विक्रम म्हणतात. तर तितक्यात वसू आणि रम्या बॅगा घेऊन खाली उतरतात. इतक्या सकाळी कुठे निघालात असं मानिनी त्यांना विचारते. त्यावर मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे असं वसू सांगते. रम्याची जिरवण्यासाठी काव्या मुद्दामच पार्थला तिने केलेल्या पोह्याविषयी विचारते. पार्थ तिचं भरभरून कौतुक करतो आणि हे पाहून रम्या चिडते. तितक्यात पार्थ रम्याला जाण्यापासून अडवतो. तुला दिलेलं काम तू पूर्ण कर आणि मग जा. त्यावेळी विक्रम सुद्धा तिला जबाबदारीची जाणीव करून देतात. शेवटी रम्या आणि वसू फार्म हाऊसवर जायचा प्लॅन कॅन्सल करतात. दुसरीकडे जीवा हनीमूनचा प्लॅन करायला टूर कंपनीत जातो, पण कुठे जायचं यावर तो कन्फ्यूज होतो आणि शेवटी नंदिनीला फोन लावतो. नंदिनीकडून तो मनातली गोष्ट काढून घेतो. तिला कुठे जायला आवडेल, ती कधी गेलीये का तिथे, हे सगळं विचारतो आणि शेवटी कुर्गला जायचं ठरवतो. तिथे रम्या आणि वसू फार्म हाऊसवर जाऊ न शकल्याने चांगल्याच भडकलेले असतात. तू तुझं काम लवकर पूर्ण कर म्हणजे उद्या त्यांचा खरा चेहरा आपल्याला सगळ्यांसमोर आणता येईल असं वसू म्हणते. तिथे मानिनी मुलांना विचारते कुठे जाताय तुम्ही, त्यावर जीवा कुर्गला चाललोय असं सांगतो. मानिनी त्यांना मस्त एन्जॉय करण्याचा सल्ला देते. पहिल्यांदाच तुम्ही सगळे एकत्र जाताय असंही म्हणते आणि तितक्यात तिला फार्म हाऊसचा प्रसंग आठवतो. पण काव्या त्यावेळी सगळं बदललंय असं म्हणत वेळ मारून नेते. मानिनी सगळ्यांना किचनमधून हकलते आणि हनीमूनची तयारी करायला सांगते. नंदिनी रूममध्ये बॅग काढत असते. तिला बॅग काढताना पाहून जीवा जरा रोमॅन्टिक होतो, पण नंदिनी त्याला आवरते. आगामी भागात आपल्याला दिसेल की रम्या आणि वसू आत्या फार्म हाऊसवर जाऊन झडती घेतात, तेव्हा त्यांना जीवाचा आणि काव्याचा एक फोटो सापडतो. आता पुढे काय होणार ते लवकरच कळेल.
पुढचा शार्प टर्न घेतला ना की फार्म हाऊस समोर दिसेल.
वर लाईट का फ्लिकर होतोय?
आई, हे बघ.
तेव्हा पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त star Pravahवर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.